Seven, six, five, four, three, two, one. ज्यांच्या हातात मोबाईल नाही त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही. दहा किलोमीटरचे सायकलिस्ट छोटे अंतराळवीर वेगवेगळी थीम घेऊन रत्नागिरीमध्ये सायकलिंग करणार आहेत. रत्नागिरीमध्ये सायकलिंग वाढावं या दृष्टीने आरसीसीचा हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आणि त्याला रत्नागिरीमधील सर्व मुलांनी तसेच त्यांच्या पालकांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. सायकलिंग रूट दरम्यान सायकलिंग करताना जर अडचण आली तर ब्ल्यू जर्सीमध्ये जे आरसीसीचे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा. परत एकदा सांगतो, पालकांनी टू व्हीलरनी आपल्या पाल्याबरोबर जाऊ नये. जर त्यांना सहभागी व्हायचं असेल तर ते सायकलवरती सहभागी होऊ शकतात. आता आपण दहा किलोमीटर सायकलिंगचा फ्लॅग ऑफ केलेला आहे. कोणी ओव्हरटेक करायचं नाहीये एकमेकाला. आपल्या आरसीसीच्या सायकलिस्टला फॉलो करायचं आहे. फोटो काढून झाले असतील तर टाळ्या वाजवायला हरकत नाही. समोर.
सावकाश, शाबास.
तो छत्र्याला बघितलास का एक जण?
<laughs> नाही.
अरे छत्रीवाला एक जण मागे अडीच पाच किलोमीटर मध्ये.
दादा इकडून वळ, सावकाश सावकाश घे, सावकाश घ्या. शाबास, सावकाश.
सावकाश. शाबास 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 शाबास. इकडे थांबवा, इकडे थांबवा. सावकाश वळा, सावकाश वळा. सहा ते दहा. सावकाश वळा, सावकाश वळा, सावकाश सावकाश. अरे सावकाश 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 सावकाश. शाबास शाबास. चला चला, सांभाळून घ्या, सावकाश सावकाश घ्या, सावकाश घ्या. ए बाळा थांब रे, तिथेच थांब, तिथेच थांब साईडला. शाबास शाबास रावी शाबास. जरा मॅडम थांबा, जरा थांबा, जरा थांबून राहा. शाबास शाबास. चला एक सिंगल सिंगल साईडला घ्या.